एवढ्या जोरात पडली ना, हसती हसती नुसती. यांनी इतकी शाळा केली माहिती का, वहिनीला लपून ठेवलं इथं पार्लर मध्ये. भाऊचं तोंड इतकं बारीक झाले. अमोल भाऊ एवढं रुसले ना वहिनीवर, वहिनी येत नाही तर काय म्हणलं वहिनी?
अरे काही बी लहान लेकरं झाले, लाड वापस जेव्हा आवडून जातो.
भाऊ इमोशनल झाले.
एवढं मान देवढं सगळे दहा जण फोन लावू लागले समजलं.
भाऊ किती फोन केले. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालाशी देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर काही आपल्या नवीन घराकडे चालू आहे खूप सारं काम आणि थोडे ना मटेरियल त्यांना कमी पडतंय, तर ते मटेरियल आम्हाला आणून द्यायचंय. जसं की हायड्रोलिक म्हणजे बेड जे आहे आपल्याला स्वतः उचलायची गरज नाही राहणार याला, आणि तर हायड्रोलिक मशीन राहील अशी, म्हणजे ऑटोमॅटिक असं वर होईल आणि असं प्रेस केलं की खाली बसेल. ते आपल्याला भरपूर सारे हिंजेस वगैरे, लॉक, भरपूर साऱ्या गोष्टी ना त्यांना घराकडे कमी पडतंय, तर त्या आणून द्यायच्या. तेच आता माझ्याकडे काम आहे, माझ्याकडे आणि मम्मीकडे. मम्मीने दोन तीन दिवस ड्युटी केली, आम्ही मुंबईला होतो तेव्हा. आणि आता या ठिकाणी सगळ्यांचं जेवण चालू आहे. बरं आहे का तुझं दाढ दुखतंय का आता?
हम्म आज दवाखान्यात जायचंय परत.
त्याला हा, आता तू आणि हर्षद दवाखान्यात जा, तू हर्षद वहिनी आणि मम्मी मी आम्ही जातो तिकडे, आता ते सामान वगैरे आणून देतो घराकडं. काय भाजी रे?
राजमा चावल.
राजमा तर दिसत नाही त्याच्यात.
माझ्या ह्याच्यात भेटलंच नाही मला.
राजमा कुठे गेला?
खोया खोया राजमा.
राजमा कुठे खरं?
अरे आहे ना, हे पाय ना.
आणि राईस पाहिजे त्याच्यासोबत पण मग.
राईस आहे, त्याची सुट्टी नाही झाली अजून म्हणून थांबले.
त्यांनी शिट्टी वाजवल्यावर त्याला खायचं.
ते असं वाफ नाही गेली त्याची.
तर आता ना अमोल भाऊ पण मला कंपनी आलेले. अमोल भाऊला आता किती तारखेपर्यंत सुट्टी आहे?
उद्या दिवस
उद्याचे दिवस सुट्टी, म्हणजे एकच दिवस बाकी आहे. त्याच्यामुळे भाऊला आज मी सोबत घेऊन फिरतो. आणि आज तुम्हाला कुठं जायचं होतं ना जोडील बाहेर,
बापून ते जाईल तिकडे गावाला.
कॅन्सल झाला का मग प्लॅन?
येऊन एक दीड तासानंतर समजा.
हा का? नाही कॅन्सल आहे समजा ऑलमोस्ट, कारण पावसाचं पण वातावरण झालेलं आहे.
आजचं काय चालू
आता ना मम्मी पण आलेली आहे. ती लिस्ट आणली का सोबत? चलो बैठो बैठो बैठो, जल्दी जल्दी जल्दी. ऑलरेडी लेट झालोय भाऊ. त्यांचा कधीचा फोन येऊन गेला मटेरियल आणून द्या म्हणून.
अजून म्हणजे काम थांबलेलं आहे.
नाही काम चालू आहे, पण मग त्यांना आणून दिलं म्हणजे एकदा त्यांचे दुसरे कामं पण चालून जातील ना साईड बाय साईड. तर आता आम्हाला जे मटेरियल घ्यायचंय ना, आम्ही म्हटलं आधी एक दोन ठिकाणी बघू आणि जिथं बेस्ट ऑफ बेस्ट भेटेल ना तिथं ते मटेरियल घेऊन टाकू. काही आपल्याला ना दरवाजासाठी हे बघा असं पस्तीस एम एमचं घ्यायचं, एवढं मोठं प्लाय, आणि जे स्लायडिंग डोअर असणार आहे वॉर्ड्रॉपचे वगैरे त्यासाठी असं पंचवीस एम एमचं घ्यायचं आहे. तर करायचं म्हटलं ना इतक्या बारीक सारीक इतक्या गोष्टी लागतात आणि चोवीस घंटे अवेलेबल राहावं लागतं तिथं. मी तर जास्त अवेलेबल नाही राहू शकत, बट सगळी ड्युटी आमची मम्मी करते. मम्मीची रूम एकदम भारी होणार म्हणजे. काही आम्हाला जे प्लाय वगैरे खरेदी करायचं होतं ना दरवाजासाठी, वॉर्ड्रॉपसाठी, ते सर्व खरेदी झालेली आहे. आता हार्डवेअरचं मटेरियल आहे ना आम्हाला एका दुसऱ्या ठिकाणी बघायचं आहे, कारण जेवढं बेस्ट ऑफ बेस्ट मटेरियल आम्हाला घेता येईल ना तेवढं चांगलं मटेरियल आम्ही घ्यायचा प्रयत्न करतोय, कारण घर आहे ना एकदाच बनतं आयुष्यात आणि ते मला आहे ना लय भारी बनवायचं आहे. तर आता आलोय आम्ही आपल्या नवीन घराकडं. आम्हाला जे सामान घ्यायचं होतं त्यातलं अर्धच सामान आम्ही घेतलंय आणि अर्ध सामान आम्ही नंतर घेणार आहे. चला वरती काय काम चालू आहे बघू. हो चला सर वरती. आपल्याला त्यानंतर हा दरवाजा पण बदलायचा आहे.
आता इथं ना थोडं सामान होतं ते काढलं, तिथं मोकळं मोकळं वाटतंय आता. हॉलमध्ये तर अजून काहीच काम नाही झालंय, वरती काम झालेलं आहे, बॉर्डर वगैरे. हर्षदच्या बेडरूम मध्ये बरंचसं काम झालेलं आहे, बेड, वॉर्ड्रॉप आणि ह्या साईडला बेड आणि वॉर्ड्रॉप. ही मम्मी पप्पाची बेडरूम आहे. चला वरती काय झालंय बघू. आम्हाला आता जरा स्पीड आली आहे, जरा स्पीडमध्ये काम चालू आहे. आणि वरती सिलिंग, इकडे पण बॉर्डर वगैरे लागले आता. सगळ्यात वरची जी बेडरूम आहे त्यातलं बेड एवढं मोठं आहे की अमोल भाऊ आपण चार पाच जण झोपू शकतो याच्यावर.
हा आरामशीर.
आपण तिकडं मुरबाडला किती छोट्या बेडवर तिघ जण झोपलो होतो, याच्यावर आरामशीर झोपू शकतो.
मोबाईल चालेल चार.
मोकळ्या काही चार लगे अमोल भाऊ सारखे चार जण, बारके बुरके असले माझ सारखे तर पाच जण. तर काही आता घराकडे आहे ना नूतन पण आली आणि सांडू पण आलेला आहे.
सांडू, सांडूचा अर्थ काय?
सांडू सांडू त्याची एक गर्लफ्रेंड आहे, गर्लफ्रेंड. विचार ना त्याला कोण आहे म्हणा.
ह्याला ह्याला गर्लफ्रेंड आहे.
सांड विचार तू.
ए, ए, संकेत, सांडू कोण आहे?
पहिला प्यार
पहली पहली बार मोहब्बत की है.
नाही, पहिली दुसरी तिसरी बार मोहब्बत की है.
एकाशी
सांगता येत नाही का घरच्याला की प्यार आहे मेरा?
बघ, नीट सांग ना.
फोन दाखव तुझा इकडे, फोन का नाही दाखवत इकडे? संख्या घरच्याला प्रूफ करून देऊ आपण.
भित्र आहेस तू, डरपोक आहे तू, डरपोक.
तर संख्या आहे ना तोंड लपून खाली पळून आला होता सांडूचं नाव घेतलं तर. ए भामट्या, भामट्या बघ कसं करतंय. तर नूतन मॅडमला आहे ना चालवायची टू व्हीलर पैलवान कर चालू. त्यांचं बरं आहे, लग्न झाल्यावर नवरा मागं बसत जाईल आणि ती गाडी चालवत जाईल. ए हळू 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 हळू. हीच एवढ्या जड वाटते तुला ती हिंदी
जड नाही वाटत आहे.
आता समोर पप्पाची गाडी ती माझी नाही.
ए, घे रे मागे.
क्लच तर दाब, ब्रेक नाही क्लच.
माग वाढत.
थांब थांब, मी तुला टर्न घेऊन देतो, उतर एक मिनिट. स्टँड लाव, पाऊस येतोय.
स्टँड कुठे यायचं?
तेच स्टँड
काय पोरांना दिली जाते आता मी. बघ तू.
चालू सरळ जा. पड पडली तर आवाज दे मला.
हलवे.
म्हणजे गाडी उचलली
मला नाही ना
ती गाडी हलकी पेक्षा चालूच आहे.
लाईट पण नाही दिसत आहे.
अरे बा, गाडी एवढ्या जोरात पडली ती आता. संख्या, चावी घे काढू बोलू. अरे बा,
मी सोड. नाही लागलं नाही मला.
लागलं नाही ते, लागलं नाही, पलटी खाल्ली तरी लागलं नाही.
नाही लागलं नाही, नाही आधीच लागलं.
बघ एकदा लागलं का?
गाडी उचकली होती डायरेक्ट.
घाबरले आता, घाबरली लय मोठी.
तुला गाडी येत नाही तर मग चालतं.
येते ना, मी काय केलं, क्लच सोडून दिला.
खटकन खटकन दिला सोडून क्लच.
कशाला येते भाऊ गाडी चालवता?
अरे बाप, एवढ्या जोरात पडली ना, हसती हसती नुसती. संकेतच्या गाडीचं ठेवलं नुकसान करून आता.
संकेत, काय झालं गाडीला?
माझी नाही रे बाबा, ती पप्पाची गाडी आहे ती, त्याच्यामुळे धकधुक होत, कारण पप्पा जीव लावता गाडीला.
जाऊ दे हो.
मग तू पण लावायला पाहिजे, पोरी घेऊन फिरतो त्या गाडीवर.
मग मी बी लावतोच ना. मी कुठं घेऊन पडली या भावानीला देत बी नव्हतो मी.
ए
तिची नाही गोष्ट चालू.
मग कोणत्या पोरी घेऊन फिरलो? चिवरे सब.
प्रोझोनला भाऊ इकडे माझ्याकडे व्हिडिओ आहे, होता की नव्हता इमानदारीने सांग.
बापरे, पाऊस आडवी आणली.
कसं टॉपिक चेंज करतो.
आता चेंज.
काही नाही झालं रे गाडीला.
ते जाऊ दे संकेत, काय झालं असतं गाडीला तर तू काय केलं असतं? माझ्याकडून भरून घेतली असती. दिली पण नसती, दिली पण नसती.
केलं असतं रि मीच जाऊन मीच जाऊन रिपेअर केली असते. रे काय झालं तुला कोणी?
लागलं का ग?
नाही,
एकदा बघ, हात हात दाखव इकडे.
हे तर आधीच लागलंय मला.
ए नाही, स्ट्रॉंग आहे ती. ए ऋषा,
लागलं नाही तिला तसं, कारण मी बघितलं होतं लागलं नाही तिला, तिने पलटी घालली ते बरं झालं.
उचकली होती डायरेक्ट. मी सोडून दिली.
ए ऋषा,
आणि हँडल सोडून दिलं.
नुकसान झालं असतं जास्त,
हा.
हा
पुढं गाडीवर जर धडकली असती तर.
नाही, गाडीचं सोड, पण तिला लागलं असतं ते. गाडीचं काय, गाडीचं केलं असतं आपण. मम्मीला बघ गाडीची चिंता आहे, बघितलं का?
नाही नाही, मी आधी तिला बघितलं.
बघितलं नाही.
तिच्या अंगात मस्ती गाडी चिंता पाहिजे तिची नाही.
ए मग अशी चांगली चालवलेली का नाही पण मी?
काही नाही, दहा वेळेस पण पाहिली.
मला घरी जायचं होतं बट पाऊस सुरू झालेला आहे आणि आरोही गेली डॉक्टरकडं, तिचं दाताचं रूट कॅनल केलंय, तर आता घरी पण जाता येणार नाही. आम्ही चाललोय घरी आणि मम्मी इथं थांबते कारण मटेरियल येतंय आपलं. तर तर फायनली आता घरी आलोय. स्कूमी मध्ये पप्पा पळ मध्ये. आरोही पण पार्लर मध्ये गेली होती, फायनली आरोही आली. आणि तुला माहिती का, ही एवढ्या जोरात गाडी येऊन पडली नूतन, आपला हँडल सोडून दिलं
कस काय? कोणत्या गाडीवरून?
अगं अरे संकेच्या मला सवय लागली ना स्कूटीची, ब्रेक दाबते आणि सोडते, तर मी क्लच सोडून दिला जोरात.
संख्याच्या, डायरेक्ट गाडी घोड्यावानी वरती डायरेक्ट अशी पडली उतानी.
डायरेक्ट कुठं लागलं?
लागलं नाही
संख्याची गाडी थोडी
गाडी ठीक आहे ना?
हो, गाडी हे पण गाडीतच पडलंय.
थोडी घासली, थोडी घासली गाडी.
साईड काढ, साईड काढ,
थोडीशी घासले साईड.
व्हिडिओ दाखव, व्हिडिओ.
साईड काढ.
सगळ्याला गाडीच घे नाही बघ, तुझी कोणाला चिंताच नाहीये.
माझं काहीच घेणं नाहीये.
आता दिसते ना ठण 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 ठण.
बर तू वहिनी कुठे आहे? वहिनी
ते मैत्रिणीकडे गेलेले, त्यांना काहीतरी आणायचं होतं,
भाऊचं तोंड बारीक झाला आता, भाऊ को छोड के चली गई
माझं माझं माझं
दया, कुछ तो गडबड आहे दया.
वहिनी. वहिनी लपून ठेवले काय तू?
काहीतरी आणायचं आणि नाही, त्यांना कानातले काहीतरी आणायचं होतं.
आता पाहिजे खाली आपण इथून गॅलरीतून वरती मध्ये येतो.
हा,
नाही ना, मग आपण तिथं तेव्हाच फोन आला मला.
हा
ए मेसेज येतो, मला काही समजत नाहीये.
खरंच राहिले का? कुठे गेले?
मला सांग ना, बोल
ऋषी
कुठे गेले?
कुठं तरी मैत्रिणीकडं तिच्या त्या कानातल्या
अरे मैत्रिणीकडे गेले खरं ना, ते कानातले काहीतरी आणायचे होते त्यांना, ते आणायला गेलेले.
हो का,
माग आते नव्हते म्हणत का कोणत्या कानातले इकडे गेले तिकडे गेले, ते कानातले आणायला.
म्हणजे आपल्याला भांडण सुटलं नाही पाहिजे ना.
ठीक आहे, आवर ना, आपल्याला मॉलला जायचंय.
ए हे बघ ना,
पाणीपुरी आणली मी तुला.
थांब ना, बघ वहिनी लिहू दे मग.
ए ऋषी हे बघ ना काय आहे.
ओ वहिनीला फोन करा ना. यांनी इतकी शाळा केली माहिती का, वहिनीला लपून ठेवलं इथं पार्लर मध्ये. भाऊचं तोंड इतकं बारीक झाले, भाऊला वाटलं वहिनी कस त्यांना सांगता कुठेही चालल्या गेल्या.
हॅलो भाऊ गेले आता घरी गेले, तुम्ही या घरी आता.
आता ही वहिनीला फोन करून इकडे बोलवते.
हा घरी गेले ते लय एवढंच तोंड घेऊन गेले बिचारे. फोन आता ते आम्हाला सांगतील पण नाही की फोन नाही उचलत आहे काही नाही बिचार.
मला त्यांना वाटलं ना की नवीनच लग्न झालं, त्यात तर मला सांगून नाही गेली.
हा येणार आहे ना, येत आहे
यायच्यावर विश्वास नव्हता पण माझ्यावर बसला.
तू पण कशाला खोटं बोलली? मला तर कसं वाटतं, वाट कसं तरी वाटतंय आता.
मला केव्हाच सांगेल काय ना लगे.
येत आहे येत आहे, तुम्ही या.
तर आता आहे ना अमोल भाऊ येत आहे परत, सोनाली वहिनी लपून ठेवा बरं का. आणि सांगू आल्याच नाही, फोन पण लागणार नाही म्हणा. आम्ही पण तीन चार वेळेस फोन केले म्हणा. तू काय कर, कॉल कर ना, कॉल कर ना. काय केला मेसेज
रात्री येणार आहे जेवण करून.
मी मी रात्री येणार आहे म्हटलं डायरेक्ट.
आणि काही रिप्लाय काय?
आला ना, आम्ही घ्यायला येतो म्हणते तिकडे तुला.
मग नका येऊ म्हणा.
नका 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 येऊ.
मग
नाही नाही म्हणे येतो आम्ही तुला घ्यायला, एवढंच म्हटलं.
बस तुम्ही आता कॉलच नका उचला. हे मम्मी आरीच फोन दे, एक दोन कॉल करून ठेवतो म्हणजे.
फक्त एक काम कर आता, तू असं सांग की आम्हाला फोन आला होता, त्या तिथं नाही येत मैत्रिणीच्या घरी, दुसरीकडे गेल्या. त्याला मैत्रिणीच घर माहिती आहे.
त्या दोघी फिरायला गेल्या.
हा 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 ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे चालेल.
बाहेर गेल्या म्हणा त्या.
आता ना अमोल भाऊ हर्षूला घेऊन आलेले.
चल
हर्षू इकडे चल, पाणीपुरी खायला चल. हे बघ
चल
चल. वाव.
चल इकडे चल, मी देते चल.
हम्म
भावा खातो.
तर काही जाता ना आम्हाला जायचंय मॉलला, बट वहिनी ना काही फोनच उचलत नाहीये. अरे तू केला होता ना, काय म्हणे वहिनी?
मला कुठं लागला?
तेव्हा तर केले भरपूर. दाखव भाऊ, यांच्यात काहीतरी स्कॅम वाटतंय मला.
चला.
दाखव, तू फोन केलते का? अमोल भाऊ एवढं रुसले ना वहिनीवर, वहिनी येत नाही तर काय म्हणलं वहिनी?
अरे काही बी लहान लेकरं झालं लाड, आपण जेव्हा आउट होऊन जातो बोला ना.
<laughs> भाऊ इमोशनल झाले, भाऊ इमोशनल झाले, आले इमोशनल.
इमोशनल नाही होत आपण, इमोशनल नाही होत आपण.
जाऊ दे ना, एक दिवस नाही तर नाही.
अहो, मी कुठं काय म्हणते, एवढं मान देवढं सगळे दहा जण फोन लावू लागले, समजलं पाहिजे.
भाऊ किती फोन केले? आरुष फोन दाखव, एक मिनिट फोन दाखव.
मग एवढं समजलं पाहिजे ना आपण काही तर
किती फोन केले? फोन दाखव बा.
मला पण
हा भाऊ किती फोन केले वहिनीला? एक मिनिट.
नाही नाही
हा बा, cancel call cancel call cancel call. चालताय का तुमचा आता?
होय.
तुमचा उचल, तुमचा नाही उचलत, तुमचे काहीतरी भांडण आले दोघांचे.
काहीच भांडण नाही झाले, काहीच नाही घेणं नाही, काहीच नाही.
ए कुठे आहे वहिनी? तिकडं.
मला नाही माहिती.
काय म्हणतो मला?
मी चाललो होतो आता, मला काय
मी चाललो होतो घरी म्हणे, मला काय घरी म्हणे. हर्षू नाच.
माहिती आता काही पण
चपला बिपला लपून ठेवल्या वरती जायला हातावर.
ओ सिरियस झालते का नाही?
सिरियस झाले शेवटी शेवटी ती बोलता बोलता शांत झाले.
सिरियस झालते ना?
शांतने चपला हातात न्यायला वरती नेऊन ठेवल्या चपला बी घालते.
काही नाही, काही कळलं नव्हतं त्याला, काहीच कळलं नव्हतं मला भाऊ.
काय चपला नव्हत्या, चपलाच नव्हत्या भाऊ. अरे भाऊ चपलाच नव्हत्या, कोणत्या चपला हातात
कळलं असतं चिडले असते का?
नाही नाही चपला आम्ही लपवल्यानंतर.
चपला होत्या
अरे कॉल रेकॉर्डिंग असते तुला मजा आली असती. मी फक्त चुपचाप ऐकलं, भाऊ डायरेक्ट चिडले होते.
हा चिडले होते.
भाऊ इमानदारी ना, आता संख्यासारखं वागू नका.
अरे दहा वेळेस फोन लावतोय मी, प्रँक सक्सेस नाही.
प्रँक सक्सेसफुल झाला की नाही?
अरे माणसं तुम्ही फोन लावतोय फोन लावतोय.
आम्हाला माहिती होतं ना, आम्ही फोन लावतोय म्हणजे कुठं होत्या माहिती का?
हा, वरती
वरती नव्हती, समोर पार्लर मध्ये होत्या.
हम्म. जाऊ दे मग, काय झालं?
बाई बाई इकडे आहे, मग घ्यायला येणार मी काय इकडे आहे, त्याच्यावर काय टेन्शन नाही. तिकडे असतं तर
पण चिडलं तिकडे, चिडलं तिकडे.
डेंजर.
याचं काय चालू आहे चपट्याचा?
काय झालंय?
काय रे,
गाणं लाव, गाणं लाव चालू आहे.
डीजे लावा.
नाच आधी तू बिना गाण्याचा नाच, कमरेवर हात ठेवून नाचून दाखव.
नाचून दाखव पहिले, मग गाणं लावू.
चला आवरा वहिनी, आवरा, चला. यायचं नाही तुला?
मला नाही यायचं, तुम्ही जाऊ.
<laughs> चिडले नाही यायचं तुला?
चिडले चिडले चिडले.
नाही यायचं तुला?
असं आलं होतं ते.
हे म्हणे का मला तुला यायचं.
हा.
सांगितलं का तुम्ही चिडायला?
मी नाही सांगितलं हे. हा, तुला चिडत हे.
एवढा प्रँक झाला भाऊचा भारी. भाऊला आम्ही पहिले सांगितलंच नाही की वहिनी कुठे, वहिनी कुठे. भाऊचा डायरेक्ट संताप झालता.
लय कालपासून नुसते प्रँक होऊ लागले, नुसते प्रँक होत आहे.
वहिनीला फोन, कोणाचे पण प्रँकच चालू आहे. जाताय ना आम्ही नवीन कपलला घेऊन चाललोय प्रोझोन मॉलला. अमोल भाऊ जिथं जॉब करताना तिथलं लोकेशन पण वहिनीला बघायचं होतं आणि त्याच निमित्ताने आम्हाला पण फिरता येईल. नूतन पण आली आहे, म्हटलं सगळेच जाऊ. हर्षद मम्मी सगळे घरी राहणार आहे, बट बाकीची गँग आम्ही चाललोय. हर्षदचं तोंड बघा कसं होतं आता, तोंड तर बारीक झालं असेल आणि पोट दुखत असेल आता आम्ही चाललो तर. हा ना का रे?
ही चावी वरती ठेवले ना.
गोळी घेऊन टाक जरा.
अरे अरे फेकू नको.
हम्म बापरे, वहिनीने तर मस्तपैकी साडी घातली
हिमालयनची चावी
हर्षदला का नाही घेतलं?
आहे. हा नको नको, बरं आहे तो घरीच.
काय रे विचारायला.
हिमालयनची चावी त्याच्याजवळ दिली. हा
तर फायनली आता आम्ही प्रोझोनला पोहोचलेलो आहे. ओ वहिनी चला, अमोल भुकुट काम करते तुम्हाला दाखवतो, चला. आरोही गाडी लोड नाही घेते, धक्का दे
हा चल.
जोरात दे जरा.
अरे होत रे.
आय अशी कोणती गाडी आहे तुझी? पेंगळी गाडी आहे तुझी, पेंगळी.
तर गाईज हे बघा ही जागा आहे, ते नाव मी प्रमोट नाही करत कारण आपलं सह्याद्री ब्रँड आहे ऑलरेडी.
हा
इथं अमोल भाऊ काम करताय प्रोझोन मध्ये. ओ वहिनी welcome welcome welcome. ए तुमचा साफसफाईवाला माणूस आला गोल्या. आणि हे जे स्टोअर आहे ना पूर्ण रिनोव्हेट झालेलं आहे. गोल्या हाऊसकीपिंग वाले माणसं आले.
आवाज किती
ओ अमोल भाऊ तुमचं काम आहे पाणी आणून द्यायचं, पाहुणे आलो तुमच्याकडे आता आम्ही.
या ड्युटीला नाही.
आज ड्युटीला नाही का?
हा
ते अमोल भाऊच्या स्टोअरमध्ये ना असे ब्लेझर वगैरे लय भारी भेटतात. इकडे या अमोल भाऊ मॅनेजर या स्टोअरचे आणि या फिमेल मॅनेजर इकडे
या अमोल भाऊचे मॅनेजर आहे.
हा या भाऊचा मॅनेजर आहे.
हा हा.
भाऊ या स्टोअरचे मॅनेजर, या भाऊचे मॅनेजर आणि मी भाऊचा मॅनेजर.
हम्म. येवाले नाही.
नाही भाऊ मी तुमचा असिस्टंट, मी असिस्टंट. आरोहीन ते वेगळीकडे फिरताय आणि अमोल भाऊ आम्ही वेगळीकडेच फिरतोय. इथे ना आम्ही आता कुशनिंग वगैरे बघायला आलेलो आहे. बघा मॅट्रिक्स वगैरे पण आहे आणि इथे एक सोफा आहे, तो एवढा कम्फर्टेबल आहे माहिती का. सॉरी सोफ्याची चेअर आहे. हे बघा इकडं बटन आहे त्याचं, एक नंबर आहे, एकच नंबर. अमोल भाऊ काय करताय भाऊ, चला. अमोल भाऊ कसं आहे फील?
लय भारी आहे, मसाज आहे.
हा नाही नाही एन्जॉय.
हो तुम्ही बसा.
तर काहीच वहिनीला त्यांना आहे ना मोमोज खायचे होते, सो आता आम्ही मोमोज खाण्यासाठी आलोय. भाऊकडनं पार्टी आज. आपले मोमोज आले आणि अमोल भाऊ गायब झाले. कुठे गेला तुमचा नवरा?
गेला काय
संडासला
त्यांचे हॉबी येते, त्यांचे हॉबी.
लो इकडं तिकडं बोंबलत फिरलो आणि चाललो आता घरी. काय गारी काय केलं आपण?
काय करायसारखं काही नाहीच आहे तिथे.
तर काही फायनली आता आम्ही घरी आलोय आणि अमोल भाऊ आहे ना वहिनीला नेण्यासाठी आलेले. तर अमोल भाऊ एक आहे आणि हा छोटा मुरळी एक आहे कार्तिक, हे दोघं नेण्यासाठी आले ना वहिनीला.
मेन मेन मुराळी तोच आहे,
तू घेऊन जायला आलेला आहे काकीला.
हा हा आलाय, हा घ्यायला.
मेन मुराळी तोच आहे.
त्याला माहिती आहे नसता.
खेळत बसला होता मुरळी क्रिकेट, त्याला काही घेणं देणं नव्हतं.
त्याला नाही घेणं देणं.
आज एक मुराळी आता चाललंय का?
ओ वहिनी किती दिवस सुट्ट्या आता?
आठ दिवस अजून.
आठ दिवस आहे अजून.
ते दोघं चालले
ओ भाऊ तुम्ही सुट्ट्या एक्सटेंड करून घ्या.
काय?
तुम्ही जोडीचा फिरायला फक्त आता, फक्त जोडी आता करता येईल त्यांना, आता चान्स आहे, नंतर नाही
आमचं चाललंय दोघं.
एक्सटेंड करतील ना मग ते अकरा वाजता.
करणार, शंभर टक्के करणार. तर आता अमोल भाऊ पण चालले आहे आणि वहिनी पण चालले आहे. चला बाय बाय वहिनी, परत कधी असाल घरी?
Bye bye.
आणि एस टी बिस्टी उकली तर सांगा बरं का.
हा
आता बैलगाडीन जा तिथपर्यंत आणि तिथून एस टीन जा पुढं. ए याच्या डोक्यावर द्या.
बॅग घेऊन जा त्यांची, तू त्याच्यासाठीच आहे. बॅग उचलती पटकन,
ठीक आहे.
शेवटी घेतो
ही मोठी बॅग घे.
हो रडा ना भाऊ, बिदाई आहे ना.
विदाई विदाई अमोल भाऊ की विदाई.
हसू राहिले ते, हसू राहिले ते.
माझी बी नाही या बरोबर ऑफिसला
अमोल भाऊचं घरी इथंच आहे, एक किलोमीटर, एक किलोमीटर पण नाहीये, कमी आहे,
घेतलं ते सगळं म्हणे
पाचशे मिनिट
पाचशे मीटर. पै पै गेले तर पोहोचते.
बाय, चालत जा ना, चालत.
नाही ना गाडी उठली तर नको बाबा.
चालू ना, आम्हाला सोडून ये ना.
तिची गाडी बघितली ना तुम्ही? गाडी चालवायचे स्किल बघितले ना तुम्ही तिचे?
नाही नाही आता
आरोहीला आणि तिला पाठवायचंय फिरायला.
सकाळी द्या फक्त मला.
हे बाय कार्तिक, बाय वहिनी,
मी काय करतो, मी असेल त्यांना फोन लावतो.
Bye bye.
Bye बाय
दुआओं में याद रखना.
बाय
बाय
नाही जागा नाही लावायला.
उद्या तिकडे जाऊन बसशील. आला
बाय. नका नका नको रडू
बाय बाय.
अमोल भाऊ काळजी घ्या वहिनीची.
नको.
हा ताईची
खायला प्यायला घाला वहिनीला.
हा?
ताईची का?
ताईची नाही वहिनीची हो, मी तुमच्याकडेच नातं वाढणार आहे.
हा,
हा
बाय बाय वहिनी.
थोड्या वेळासाठी तरी बहीण म्हण ना बाबा.
बहीण बस बैठो बैठो. मम्मी काय सोडायला जाते का तिथपर्यंत? अरे देवा,
मी माझी चप्पल शोधते शोधते, म्हटलं एक चप्पल कुठे गेली माझी.
मी तरी म्हटलं अरे एक पायाची फिट्टकच काय झाली.
कॅब
जांद जांद
अपडेट
बस रे.
बेट.
आयो जरा आयो त्या लग्नाची एक चप्पल दुसरी घालून आली.
हा अरे देवा,
बाय,
पोचल्यावर फोन करा,
काळजी घ्या.
हा
पोचल्यावर फोन करा. उद्या रिटर्न इकडे या.
असं चाललंय की बाबा सात जन्म समुद्र पार चालले ते.
तुला लगेच काही टेन्शन नाही ग सोनिया. मग आमचं पोर लय चांगलं, रडणार लय चांगलं भाऊ भाऊ.
नाही, रडू नका, रडू नका.
तुम्हाला एवढा ब्रँड माणूस भेटलेला आहे की एवढी गॅरंटी आहे. आणि तुम्हाला परिवार बी एवढा भारी भेटलेला आहे, एवढा भारी, तुमचं नशीब लय चांगलं आहे. तुम्हाला जाणवलं माहिती आहे का, तुम्हीच म्हणशाल तुम्ही स्थळ लय चांगलं बघितलं. फक्त भांडू नका आणि भांडल्यावर आम्हाला फोन करू नका. <laughs> तुम्ही तुमचे तुमचेच गोडून जा, आमची वेळ आली नाही पाहिजे.
भांडण मिळत नाही.
हा का तुम्ही का बघितलं तुमचं रौद्र रूप आज मी? हा त्यांना बोलवलं नसतं ना तुम्ही डायरेक्ट रडले असते, रडले असते. कार्तिक कार्तिक रडले नाही?
याला विचारा, याला विचारा.
नाही हो, रडलं बिडलं नसतं.
इमोशनल
काय
इमोशनल मुवमेंट झालत.
ठीक आहे, जा जा.
काय रडला
त्यांना आता नाही, पण जेव्हा त्या राजूरला शंभर टक्के रडणार तेव्हा, राजूरला जातील तेव्हा त्यांच्या जॉबवर. म्हणून म्हणतोय भाऊ सुट्ट्या वाढून घ्या आणि फिरून घ्या त्यांना. नंतर परत त्यांना माहिती का त्यांना दोन तीन महिने सुट्ट्या नाही.
नीट बसा.
मला माहिती तुम्ही इमानदारीने तीन चार दिवस सुट्ट्या एक्सटेंड करू शकते भाऊ.
करू ना.
नाही तर चला असंच बसून जातो मी इथे.
तो पण नाही ते.
तू मागे लागून जाते.
पप्पा आले वरती, पप्पाला बाय बाय करा. पप्पाची ढेरी पुढे टेकली तेव्हा <laughs> मध्येच घेतली लगे.
मी सांगितलं.
चला जा जा आरामात जा. जाऊ दे मम्मी, त्यांना दूर जायचंय. तू काय टाइमपास लावला, त्याची गाडी बिडी हुकली तर जा भाऊ. Bye Kartik, bye bye.
bye Bye कात्रिक.
कात्रिक चला या चप्पल काढणं पडेल मला वेगवेगळ्या.
कात्रिक.
तर काही मला ना हेअर कट पण करायचं आहे. मी ना काही खाल्लं पण नाहीये, कारण तिला ना गरीबाच्या घरची ना काही भाजीपोळी आवडत नाही, ती पिझ्झा बर्गरच खाती. तर तिला ना पिझ्झा खाऊ घालतो तोपर्यंत माझा हेअर कट पण होतो. तिला म्हटलं चल तुला हिमालयनवर राईड मारून आणतो, मग तिची मज्जा येईल. आता मज्जा येईल. अरे काय बाहेर निघायचं म्हटलं त्यांचं मुतायचं बितायचं सुस्त, यांना काही दुसरं यांच्या डोक्यात येतच नाही. तर काही आता मला हेअर कट करायचं आहे, त्याच्या पहिले मस्तपैकी वॉश करून घेतलेली मी. भैया बाहेर झाला पाहिजे बरं का, परत आलो पाहिजे मी. तर काही फायनली हेअर कट करून आता आलोय मी घरी. आणि कसं वाटतं हेअर कट कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आता खूप जास्त झोप येते, मी तोंडाला यांना सगळी नाईट क्रीम वगैरे लावून घेतलेली आहे. आणि आजचा ब्लॉग आता मी याच ठिकाणी एंड करतोय. होप्स तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला खूप जास्त मजा आली असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, love you and take care.